नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण रिकरंट स्टोमॅटायटिस याच्यावर बोलणार आहोत. अनेक पेशंट येतात ज्यांना कंप्लेंट असते की खूप वारंवार आमच्या तोंडाला फोडे येतात किंवा वारंवार तोंडाला खूप छाले येतात. तर रिकरंट स्टोमॅटायटिस किंवा रिकरंट माउथ अल्सर किंवा ॲफ्थस अल्सर, तर याचे अनेक कारणं आहेत बघा. अनेक पेशंट येतात, कमी वयातले पण सुद्धा मुली मुलं येतात, 8 वर्षाचे आहे, 10 वर्षाचे आहे किंवा जास्त एजमधले सुद्धा 20-25 आणि 40-50पर्यंतसुद्धा. तर प्रत्येक एज ग्रुपमध्ये वेगवेगळे कारणं आहेत की कशामुळे हे होऊ शकते. मोस्टली जे लहान मुली मुलं आमच्याकडे येतात, ज्यांना वारंवार तोंडाला छाले येतात, फोडे येतात, त्याच्यामध्ये आपण कॉमनली बघायला जातो की व्हिटॅमिनच्या डिफिशियन्सी. म्हणजे अनेक मुली मुलांचं असते की त्यांना खूप साऱ्या भाज्या आवडत नाही, खाण्यामध्ये खूप चुजी असतात ते, की मला ही भाजी आवडत नाही, ते भाजी आवडत नाही, फ्रूट्स खाणार नाहीत, कोणत्या हिरव्या पालेभाज्या खाणार नाहीत. तर अशा पेशंटमध्ये काय होतं की त्यांना व्हिटॅमिन B12ची कमी होतं. अनेक पेशंट येतात मोस्टली आमच्या इकडच्या भागामध्ये, भंडारा गोंदिया जिल्हा आहे आमचा, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, की जे पोळी फार कमी प्रमाणात खातात, ते फक्त भात आणि भाजीच खातात. तर अशा पेशंटमध्ये सुद्धा यांना सिव्हिअर कन्स्टिपेशनचा त्रास होतो. नुसतं भात भाजी खाल्ल्याने शरीराला व्हिटॅमिन्स त्यांना खूप तेवढ्या प्रमाणात ॲब्सॉर्ब होत नाही किंवा ते मिळत नाही. त्याच्यामुळे सुद्धा वारंवार तोंडाला फोडे येणं, छाले येणं, जेवताना तिखट लागणं, तर तुमच्या व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे तुम्हाला होऊ शकतं. सेकंड कॉज आहे, जर तुमचं पोट साफ नसेल होत. अनेक पेशंट आहे ज्यांना अल्टरनेट डे किंवा अल्टरनेट 2 to 3 days त्यांना स्टूल पास होते. तर अशा वेळेस त्यांचं जर पोट साफ नसेल होत किंवा झालं तर खूप हार्ड होणार किंवा रोज झालं तरी व्यवस्थित साफ नाही होणार पोट, खूप जास्त ॲसिडिटीचा त्रास, तोंडाला वारंवार छाले येणं. काही काही पेशंट आम्हाला सांगतात, तर काल माझ्याकडे पेशंट होते लाखांदूरचे, ज्यांना खूप सिव्हिअर ॲसिडिटीचा त्रास होता आणि वॉटर ब्रश म्हणजे जेवण झालं का ते तिखट पणा पूर्ण जे ऑइल असतं, तेल, ते पूर्ण घशाकडे येतं. तर त्याच्यामुळे नेहमी गळ्यामध्ये इरिटेशन होणं, गळ्यामध्ये रवरवल्यासारखं वाटणं आणि पूर्ण वारंवार तोंडाला छाले येणं. तर कन्स्टिपेशन जर तुम्हाला असेल, सिव्हिअर ॲसिडिटीसोबत फ्लॅच्युलन्सचा त्रास असेल, तुम्हाला वारंवार तोंडाला छाले फोडे हे येऊ शकतात. परत जर तुम्हाला कुठलं काही ॲडिक्शन्स असतील, मोस्टली खर्ऱ्याचं जर तुम्हाला व्यसन असेल, तुम्हाला टोबॅकोचं व्यसन असेल, स्मोकिंग तुम्ही करत असाल, तर त्याच्यामुळे सुद्धा वारंवार तोंडाला छाले येतात. तर या केसमध्ये काय होतं का, खूप सिव्हिअर त्रास असतो, म्हणजे अंदरचा जो मासवा असतो, तर ज्यांना हा खर्रा तंबाखूची सवय असते बघा, तर अंदरचा जो मासवा आहे तर जे तिथे फायब्रोसिस तयार व्हायला लागतं, म्हणजे ते मांस पूर्ण कोवळं पडून जाते. पुष्कळ अनेक पेशंट येतात की ज्यांना चावताना खूप कडक वस्तू ते खाऊ शकत नाहीत किंवा त्यांना गिळताना खूप त्रास होतो. जेवण साधी जरी भाजी असेल तरी ती तिखट लागते. साधी पोळी जरी कोरडी खातो म्हटलं तरी ती त्यांना खूप रुतते तोंडामध्ये, कारण अंदरचं पूर्ण जे मसल्स आहे ते त्यांच्या कोवळ्या पडलेल्या असतात. तर याला सबम्युकोजल फायब्रोसिस म्हणतात, ज्याच्यामुळे ह्या नसा आतमधल्या ओपन होऊन जातात लवकर, वरचं मांस पूर्ण हिरवं निळसर किंवा तिथे व्हाईट असा एक थर तयार होतो. तर हे अनेक कारणं याचे आहे, रिकरंट स्टोमॅटायटिस म्हणा किंवा तुमचं ओरल सबम्युकोजल फायब्रोसिस म्हणा, ज्याच्यामुळे वारंवार तोंडाला छाले येणं, तोंड आल्यासारखं वाटणं, कोणाकोणाला इथे गलबेसुद्धा येतात, इथच्या ग्लँड्स, लिम्फ नोड्स हे वाढतात. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथी खूप चांगल्या प्रकारे काम करते. अनेक पेशंट सांगतात की आम्ही व्हिटॅमिनचं औषधी घेतो किंवा पोट साफ करण्याचं घेतो, तर ते घेईपर्यंत तुम्हाला ठीक राहणार, परत तसंच होणार. पण त्याचं जे मूळ आहे, रूट आहे, ते शोधून काढणं आणि त्याच्या जडामुळाशी जाऊन औषधी काम करतं होमिओपॅथीच्या. तर ज्याच्यानी अनेक पेशंट आहे ज्यांना असा त्रास होता, आता ट्रीटमेंट बंद आहे तरी त्यांना कुठला काही त्रास नाही आहे, की वारंवार तोंडाला फोडे यायचे, नेहमी नेहमी मुली मुलं, मग त्यांचं जेवण परत कमी व्हायचं, पहिलेच ऑलरेडी जेवण कमी मुलांचं, भाज्या नाही खाणार, म्हणजे जे आपण एक आयडियल म्हणजे डाएट म्हणतो, म्हणजे पूर्ण एक पोषक आहार जो मिळायला पाहिजे तो जर नसेल मिळत तर नक्कीच हे व्हिटॅमिन डेफिशियन्सी होऊ शकते. अनेकांना हार्मोनचं इम्बॅलन्स जर असेल तर मुलींमध्ये आम्ही बघतो की पुष्कळ जसं डेट असली त्यांची मेन्सेसची, पिरियड्सची, तर त्याच्या आधी खूप तोंडामध्ये छाले येतात. तर हे थोडंसं हार्मोन इम्बॅलन्स होऊन शरीरामधली हीट उष्णता जर वाढली त्याच्यामुळे सुद्धा हे फोडे येतात. तर अशा कुठलाही त्रास असेल ना तर होमिओपॅथीचं medicine without any side effect तुम्ही ते घेऊ शकता आणि त्याच्याने तुम्हाला हा आजार समूळ नष्ट होतो. सोबत तुम्ही रोज दही आपल्या डाएटमध्ये ठेवलं पाहिजे. दह्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये लॅक्टिक ॲसिड बॅसिलस असतं, तुम्हाला व्हिटॅमिन B12 त्याच्यामधून मिळतं. दह्याचे सगळे दुधाचे पदार्थ जे आहे, दूध आहे, दही आहे, ताक आहे, पनीर आहे, तूप आहे, हे तुम्ही रोजच्या डाएटमध्ये ठेवा. तुम्हाला व्हिटॅमिन B12साठी तुम्ही फिश घेऊ शकता, तुमचं रेड मीट आहे, या सगळ्या याच्यातून मशरूम आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन B12 हे मिळतं. परंतु अदरही व्हिटॅमिन्स त्याच्यासोबत आपल्याला घेणं आवश्यक आहे. तर एक आयडियल हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. तुम्ही योग्य आहार योग्य वेळेवर, म्हणजे जेवणासोबत आपण फळंही घेतले पाहिजे, ड्रायफ्रूट्स घेतलं पाहिजे. जसं तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तुमचं जर आयरन डेफिशियन्सी ॲनिमिया तुम्हाला असेल तर तुम्हाला गुड शेंगदाणे आहे, पेंड खजूर आहे, गुळाची पट्टी आपण असतो ते घेऊ शकतो, बीट घेऊ शकता तुम्ही. हिरव्या पालेभाज्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात आयरन असते, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याच्याने तुमचं व्हिटॅमिनची जी लेवल्स आहे किंवा तुमचं आयरन आहे हे तुमचं बॉडीमधलं मेंटेन राहील आणि तुम्हाला हे वारंवार छाले येणं हे होणार नाही. तर रिकरंट स्टोमॅटायटिसपासून जर तुम्हाला त्रास असेल तर चिंता करू नका, होमिओपॅथीचं मेडिसिन तुम्ही घ्या, ज्याच्याने हा आजार नक्कीच मुळापासून हा जातो. Thank you, धन्यवाद.